Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकपदी राजेश पाटील यांची निवड करण्यात आली आहे. आमदार पी एन पाटील यांच्या निधनामुळे संचालकपदाची जागा रिक्त झाली होती. स्वर्गीय पी एन पाटील यांचा शेतकरी कल्याणाचा वारसा पुढील काळात सक्षमपणे पुढे नेणार असल्याचं राजेश पाटील यांनी सांगितलं.
Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आणि आमदार पी एन पाटील यांचं काही दिवसांपूर्वी निधन झालं. त्यामुळे बँकेच्या संचालकपदाची जागा रिक्त झाली. ती जागा भरण्यासाठी आज संचालक मंडळाची बैठक झाली. जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक कार्यक्रम पार पडला. करवीर तालुका विकास सेवा संस्था गटातील संचालकपदाच्या रिक्त जागेसाठी मंत्री हसन मुश्रीफ यांनी पी एन पाटील यांचे पुत्र राजेश पाटील यांचं नाव सुचवलं. त्यानंतर राजेश पाटील यांची संचालक म्हणून निवड झाल्याचं जाहीर करण्यात आलं. निवडीनंतर नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते राजेश पाटील यांचा सत्कार करण्यात आला. दिवंगत आमदार पी एन पाटील यांनी शेतकरी कल्याणाचं काम केलंय. त्यांच्या कामाचा वारसा अखंडपणे कायम ठेवू असं निवडीनंतर राजेश पाटील यांनी नमूद केलं.